शिवाजी महाराज आणि अफजल खान या दोघांची भेट इतिहासात सुवर्ण अक्षरात कोरून ठेवलेला गड म्हणजे प्रतापगड. याच किल्ल्याची मी माहिती घेऊन आलोय. मानाचे ते बारा किल्ले या सिरीजचा आता चौथा भाग मी घेऊन आलोय, ज्यात दुसऱ्या या किल्ल्याची माहिती देणार आहे मी बर का. शिवाजी महाराजांच्या या पराक्रमावर अनेक गीते आणि पोवाडे आहेत, जे ऐकल्यावरती अंगावर शहारे येतात आणि शौर्य, पराक्रम आणि गनिमी काव्याची आठवण होते. सातारा जिल्ह्यात असून हा एक गिरिदुर्ग प्रकारातील गड आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये, जावळीच्या खोऱ्यात आणि घन घनदाट जंगलात हा गड बांधला गेला आहे. सोळाशे छप्पन्न मध्ये मोरो त्र्यंबक पिंगळे यांना किल्ला बांधण्याची आज्ञा मिळाली. किल्ल्याचे दोन भाग आहेत, मुख्य किल्ला आणि बाले किल्ला. सुरक्षेच्या दृष्टीने चारही बाजूंनी भक्कम तटबंदी आणि बुरुज आहेत. अफजल, केदार यांचे अवशेष आजही टिकून आहेत. किल्ल्याला महादरवाजा आणि घोरपडीचे चित्र असलेला दिंडी दरवाजा पण आहे. विशेष म्हणजे शिवकालीन रीतीप्रमाणे हे दरवाजे सूर्यास्तानंतर बंद आणि सूर्योदयाच्या आधी उघडले जातात. किल्ल्यात भवानी देवीचे मंदिर आहे. मंदिरासमोर दोन दगडी दीपमाळा पण आहेत. मंदिरातील मूर्ती शिवाजी महाराजांनी नेपाळमधल्या गंडकी नदीतून शाळीग्राम शिळा आणून त्यातून घडवून घेतली आहे. शेजारी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची तलवार सुद्धा आहे बर का. अफजल बुरुजाजवळ अफजल खानची कबर पण आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर प्रतापगडावर महाराजांचा पाच मीटर उंच आणि भव्य असा अश्वारूढ पुतळा बांधण्यात आला आहे. काही महिने सोडल्यास हा किल्ला शत्रूपासून अभेद्य राहिला होता. कसा वाटला हा भाग? छान होता का? ते मला नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका हा. असंच आपण पाचव्या भागात पण भेटू. Bye bye.